शिंदे साहेब त्यांचा फक्त ठराव वगैरे जे काही फॉर्मॅलिटी असते ती फॉर्मॅलिटी आम्ही पूर्ण करणार आहोत.
अच्छा, अ, याच्यानंतर पुढची प्रक्रिया कशी असेल? कारण की असं म्हणतात की उद्या शपथविधी कदाचित होईल, तर काय शक्यता आहे, कितीपर्यंत या शक्यता आहे?
तर बघा, आता हे वरिष्ठ पातळीचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, हे तिघं जॉईंट बसतील आणि त्याच्यावर नंतर वरिष्ठांशी म्हणजे दिल्ली मोदी साहेब असतील, अमित शहा असतील, यांच्याशी चर्चा करून कोण योग्य याच्यावर डिस्कस होऊन मुख्यमंत्री पदाचा चेहरा समोर येईल. आणि मला वाटतं उद्या कदाचित उद्या शपथविधी होईल, परंतु ह्या लोकांनी निर्णय घेतल्यानंतर.
अ, तुम्ही तुमची इच्छा व्यक्त केली का मुख्यमंत्र्यांसमोर?
आपल्या आमदारांची काय इच्छा आहे?
बघा, प्रत्येक पार्टीचा जो काही आमदार असतो किंवा पदाधिकारी असतो त्याला आपल्या पक्षाचा माणूस मुख्यमंत्री व्हावं असं वाटणं साहजिक आहे. जसं बावनकुळेंना वाटतं तसं मलाही वाटतं, तसं आणखीन राष्ट्रवादीच्या नेत्यांनाही वाटतं. आपल्या पक्षाचा झाला तर आनंदच असतो, परंतु हा निर्णय घेण्याचा अधिकार आम्हाला नसतो.
पण तुम्ही तुमची व्यक्त इच्छा व्यक्त केली का मुख्यमंत्र्यांसमोर? त्यांचं काय म्हणणं होतं?
हो, आमची तर इच्छा आहेच ना, आमची इच्छा आहे आमचा मुख्यमंत्री व्हावा, एकनाथ शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत, ही आमची इच्छा आहे. हे काय लपून राहिलेली नाही. परंतु अखेर सांगितले म्हणजे काय, त्यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही निवडणूक लढवतो तर निश्चित त्या ते मुख्यमंत्री व्हावेत हा आमची इच्छा असते.
त्यांना सांगितली का? ठीक आहे, धन्यवाद.
चला,
मुख्यमंत्र्यांची भेट झाली का? काय नेमकं भेटीत झालं?
बिल्डिंग मधली गाडी जाऊ दे.
अरे ती कुणाची गाडी ती
आपली
आपली नाही.
नाही, नाही, बरोबर. सर, काय भेट भेटीमध्ये काय झालं? मुख्यमंत्र्यांचा मूड कसा होता? काय म्हणाले मुख्यमंत्री?
मुख्यमंत्र्याचा मूड अत्यंत चांगला होता. एक ठरलेलं असतं की आपण जेव्हा निवडून येतो त्या टायमाला पक्षाचा नेता यांना भेटलं पाहिजे, त्यांच्या ज्या शुभेच्छा आपल्या पाठीशी होत्या, ज्याच्या सहकार्यामुळे आपण निवडून आलो, त्यांची भेट घेणं आणि पुढील दिशा काय ठरवली त्याबद्दल थोडीशी चौकशी करणे. तर आता त्यांनी मला मुख्यमंत्री साहेब स्वतः बोलले की आता ते कोणते एक मिटिंग करून संध्याकाळी आमच्या आमदारांची एक जॉईंटली मिटिंग घेणार आहेत. त्या मिटिंगमध्ये कदाचित ठराव सुद्धा घेतले जाईल गटनेत्यांचा, आणि त्यानंतरची प्रक्रिया ही ठरल्याप्रमाणे होणार.
अं, गटनेता कोण होईल?
काय चर्चा?
साहेबांचं अभिनंदन करायला भेट घेतली. एक अप्रतिम अद्वितीय असा विजय त्यांनी मिळवलेला आहे आणि त्याच्यामुळेच साहेबांना पुढच्या काळामध्ये शुभेच्छा देण्यासाठी ही भेट घेतलेली आहे आणि आमची खात्री आहे की यापुढे सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली महायुती चांगलं काम करेल आणि महायुतीमध्ये जो काय निर्णय होईल हा एकमताने होईल, हे फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे तसं ते घडेल याची मला खात्री आहे.
आपल्या सर्व आमदारांनी काय इच्छा व्यक्त केलेली आहे मुख्यमंत्र्यांकडे?
आमच्या आमदारांना नेहमीच वाटणार की आमचे मुख्यमंत्री साहेब ज्यांनी एवढं चांगलं नेतृत्व केलं, एवढी चांगली कामं केली, एवढ्या सगळ्या योजना दिल्या, अ, त्यांनी मुख्यमंत्री राहावं आणि हा निर्णय शेवटी तिन्ही पक्ष एकत्र बसून, विशेषतः फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब असतील, त्यांच्यासोबत अजितदादा असतील, एकत्र येऊन हा निर्णय घेतील आणि जो निर्णय घेतील हा Maharashtra च्या हिताचा आहे.
महाविकास आघाडीकडनं आता ईव्हीएम मशीनवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे.
झारखंडमध्ये ईव्हीएम मशीन नव्हतं का? तिथे ईव्हीएम मशीन चालतं, Maharashtra त चालत नाही. यांची एक नाचता येईना अंगण वाकडं ही जी म्हण मराठीमध्ये आहे त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे.